नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करीत आहे. आज आपण छान मस्त शेवग्याच्या शेंगाचे पराठे बनवणार आहोत. हे नरेंद्र मोदीजीचे आवडते हे पराठे आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघा, मी शेंगा घेतलेल्या आहे, 5 ते 7 शेंगा घेतल्या, अशा जाड शेंगा घेतलेल्या आहे. यामध्ये गर छान पडतो, मग आपले पराठे सुद्धा मस्त छान तयार होतात. बघा, अशा पद्धतीची संपूर्ण शेंगा त्या आता आपण कट करून घेऊया आणि छान उकडून घेऊया. आपल्याला शेंगा सुद्धा मस्त अशा गर उकडून घ्यायची आहे. तुम्ही कुकरला सुद्धा 4 ते 5 सीट्या लावून मस्त छान शेंगा उकडून घेऊ शकता आणि त्याचा गर काढून घेऊ शकता. बघा, अशा पद्धतीच्या मी संपूर्ण शेंगा छान कट करून घेत आहे. या शेंगाचे पराठे लहानांपासून मोठ्यांना सर्व आवडीने खातले आणि पौष्टिक असे हे पराठे आहे. यामध्ये आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन सगळ्या पदार्थाचे जे काही पोषण मूल्य आहे ते सर्व या शेवग्याच्या शेंगामध्ये असतात आहेत. बघा, आता हे संपूर्ण शेवग्याच्या शेंगा अशा पद्धतीने मी तोडून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी आणि मीठ घालूया आणि हे छान मस्त गल शेंगा अशा उकडून घेऊया. लहान मुले सुद्धा हे आवडीने पराठे खातात. खूप छान हे पराठे तयार होतात. चवीला पण सुद्धा खूप मस्त हे पराठे तयार होतात. बघा, अशा पद्धतीने संपूर्ण शेंगा मी उकडून घेतलेल्या आहे आणि थंड करून घेतलेल्या आहे. बघा, चम्मचच्या साहाय्याने बघा आपण आता यामधला पूर्णपणे असा गर काढून घेऊया. बघा, संपूर्ण असा मस्त व्यवस्थित गर काढून घ्यायचा किंवा 4-5 तुम्ही शिट्ट्या कुकरला लावून घेतल्या ते सुद्धा मस्त असं गल तयार होते आणि एका चाळणीमध्ये गाळून याचा गर तुम्ही काढून घेऊ शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, आता यामध्ये काही बिया असतात तर त्यामुळे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालूया आणि ह्या जाड बिया मस्त याची बारीक असं वाटण तयार करून घ्या. बारीक वाटण केल्याने काय होतं, आपले पराठे सुद्धा छान तयार होतात. बघा, आता हे मिक्सरच्या पॉटमध्ये घालून याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने संपूर्ण जे वाटण आहे मी ते तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बघा, त्यानंतर काही मसाले घेतलेले आहे यामध्ये घालायसाठी. मसाले घातल्याने काय होतं, आपले मस्त पराठे चवीला खूप छान तयार होतात. बघा, बारीक असा मी कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा घातल्याने चवीला पराठे खूप छान तयार होतात आणि भरपूर अशी कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. 1 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, 1 ते 1.5 चम्मच धनिया पावडर घेतलेली आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, अर्धा चम्मच मी गरम मसाला घेतला आहे, अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच मी जिरं घेतलेले आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि लसूण पाकळ्या याचे जाडसर असे वाटण तयार करून घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. अशा पद्धतीने संपूर्ण जे साहित्य घेतलेलं आहे हे घालूया आणि पराठे आपण बनवायला घेऊया. बघा, हे संपूर्ण साहित्य घातल्याने आपले पराठे चवीला खूप छान होतात, मस्त असे चवीला भन्नाट चवीचे आपले असे पराठे तयार होतात. बघा, आता संपूर्ण जे मिश्रण आहे ते मी आता घालून घेत आहे. बघा, आता जेवढा गर बनवला आहे तेवढ्याच गरामध्ये आपण सुरुवातीला पीठ घालणार. आपल्याला जर गरज वाटली तर यामध्ये जे आपण शेंगा उकडून घेतलेल्या आहेत त्यामधलं जे पाणी बाकी होतं ते पाणी घालून सुद्धा आपण भिजून घेऊ शकतो. बघा, अशा पद्धतीचं आता हे मी भिजून घेत आहे. बघा, मस्त असे पराठे आपले तयार होत आहे.
आपल्याला जर आवश्यकता वाटली तरच त्यामध्ये आपण जे शेंगा उकळून घेतलेलं पाणी जे आहे ते घालून घेऊया आणि छान याची मऊसूत अशी कणिक मळून घेऊया. आता तेल लावून छान याची मालिश करून घेऊया आणि लगेच याचे पराठे बनायला घेऊया. आपण यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा घातल्याने पीठ लगेच सैलसर होतं आणि आपल्याला पराठे लाटायला मग अवघड होतं. बघा अशा पद्धतीची याची मालिश करून घेऊया आणि लगेच आपण याचे पराठे बनवायला घेऊया. बघा पराठे छान आपण मस्त असे पुडाचे आपण लाटून घेऊया. जे घडीची पोळी असते ना तशा पद्धतीचे आपण पराठे आपण लाटून घेणार आहोत. बघा तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. आणि एकदा हे शेवग्याच्या शेंगाचे पराठे नक्की ट्राय करून बघा, खूप छान ही रेसिपी तयार होते. बघा अशा पद्धतीची पुडाची मी हे करून घेतलेली आहे चाकी. आता आपण याचे छान पराठे लाटून घेऊया. बघा हलक्या हाताने मस्त असे पराठे आपण लाटून घेऊया. बघा आपले पराठे आपला मस्त तयार झालेले आहे लाटून. हे तेल किंवा तूप लावून तुम्ही छान मस्त शेकू शकता. दह्याबरोबर, लोणच्याबरोबर किंवा साधे चटणीबरोबर जर तुम्ही खाल्लं तरी खूप छान हा paratha लागतो. लहान मुले सुद्धा हे आवडीने पराठे खातात. मस्त हे पराठे तयार होतात. बघा आता आपण तेल लावू आणि हे पराठे छान मस्त शेकून घेऊया. बघा मस्त असा आपला खमंग असे हे पराठे होतात आणि पौष्टिक सुद्धा आहे. मुलांना काहीतरी आपण चांगलं पौष्टिक खायला घालू शकतो अशा पद्धतीने. बघा मस्त असे पराठे आपले आता खमंग असा हा आपण paratha शेकून घेऊया. बघा आता paratha छान असा खमंग शेकून घ्यायचा. बघा आपला paratha मस्त शेकून खमंग झालेला आहे. अशाच पद्धतीने मी संपूर्ण जे पराठे आहेत बनवून घेतलेले आहेत. बघा या उन्हाळ्यामध्ये किंवा शेवग्याच्या जे शेंगाचा सीझन असतो त्यामध्ये अशा paratha नक्की तुम्ही ट्राय करून बघा. मस्त हा paratha तयार होतो. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.